बांधव यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत आहे. तमाम संजू परब यांच्यावर प्रेम करणारे तमाम मित्र, प्रिंट आणि डिजिटल मीडियाचे तमाम आमचे पत्रकार बांधव यांचं सुद्धा या ठिकाणी आम्ही शब्द सुमनांनी स्वागत करतो आणि पुनश्च विनंती करतो, सर्वांनी व्यासपीठावर विराजमान व्हायचं आहे.
तेवत आहे, सतत वाढत आहे आणि त्याचंच हे फलित आहे की आज आपण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहात.
अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी उपस्थित होणार आहेत. तत्पूर्वी संजू परब हे केवळ नाव नाही, तर हे एक वादळ आहे विकासांच्या कामांचं. हे एक घोंगावणारं वादळ आहे.
या शहराचं दैवत पाटेश्वर याला नमस्कार करून मी वाढदिवस आहे, या निमित्ताने आपण सर्व इथे उपस्थित झालेलो आहोत. तरी प्रथमतः मी.
Happy birthday, happy birthday dear Sanju, happy birthday to you. सर्वांचं आवडतं आणि ज्यांनी हृदयात स्थान निर्माण केलं ते सावंतवाडी नगरीचे माजी नगराध्यक्ष, सन्माननीय भारतीय जनता पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष, आपले सन्मित्र सच्चिदानंद उर्फ संजू परब यांच्या वाढदिवसानिमित्त तमाम हितचिंतक, स्नेही, पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, अनेक गावातील सरपंच, ग्रामपंचायत समितीचे सदस्य, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य, तमाम हितचिंतक बांधवांचं सह्याद्री फाउंडेशन आणि संजू परब मित्रमंडळाच्या वतीने हृदयापासून आभार, धन्यवाद. आपण एवढ्या मोठ्या संख्येने संजूभाईंवर प्रेम व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी आलात. आपलं सर्वांचं मनपूर्वक मनपूर्वक धन्यवाद.